काय कोण अरे थांबतो थांब उपर उपर बोलतोय ना इकडे <laughs> अरे बॅटरी <ने> आम रे याच्यात आवाज जाईल का रे वरती घेत इकडं

माही करा वाला ओके सांगे परत नाही काय रोल कसा बोलते रोल कसा मोदी सरकारने महत्वाचा निर्णय घेतला जनगणना करण्याचा आपण या सगळ्या संदर्भामध्ये आभार व्यक्त केलेले आहे काय नेमकी आपली मागणी होती आणि कशा पद्धतीचा निर्णय वाटतो असं आहे की आम्ही एक्क्याण्णवच्या जी आमची महात्मा पुढे समता परिषद निर्माण झाली त्यातून आम्ही अनेक मुद्दे घेऊन सतत देशभर रॅलीज घेतल्या महाराष्ट्रात खूप घेतल्याच घेतल्या परंतु रामलीला मैदान दिल्लीमध्ये ते सुद्धा आम्ही पूर्ण भरलं होतं पटण्याचं गांधी मैदान फार मोठं आहे सात लाखाचं ते भरलं होतं हरियाणा पंजाब राजस्थान यूपी एमपी सगळीकडे आमच्या रॅलीज झाल्या त्याच्यातली पहिली मागणी ही होती की आपण आमची जातगणना करा सगळीकडे आमची ही सतत मागणी जिथे जिथे आमच्या रॅलीज झाल्या महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर त्या त्या ठिकाणी आम्ही हीच मागणी केली आमची जातगणना करा याचं कारण असं आहे की एकोणीसशे एकतीस साली इंग्रज सरकारने जातगणना केली पण त्याच्या अगोदर सहा सात वेळा ज्या काही त्यांनी जनगणना केली त्यामुळे ते त्यांनी केली होती शेवटची एकोणीसशे तीस एकतीस साली एकतीस सालच त्याच्यानंतर जे महायुद्धाला सुरुवात झाली त्यामुळे ते, ते, ते सगळंच बंद पडलं त्याच्यानंतर स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर ज्या जनगणना झाल्या त्याच्यामध्ये जातगणना काही झाली नाही हे कशासाठी आम्हाला आहे उगीच काहीतरी कोणाला कामाला लावायचं सरकारला ना म्हणून नाही पण मंडल आयोगाने आम्हाला सांगितलं की त्यांनी जो अभ्यास केला देशवर आणि चोपन्न टक्के हे ओबीसी आहेत संपूर्ण देशामध्ये भटक्या मुक्त आणि ओबीसी आणि मग त्याप्रमाणे आम्हाला सत्तावीस टक्के आरक्षण त्यांनी दिलं त्याच्यावर सुप्रीम कोर्टाच्या नऊ न्यायमूर्तींच्या पीठानं शिकामोर्तब केलं की त्यांचं सत्तावीस टक्के आरक्षण बरोबर आहे पण त्यानंतर ज्या ज्या वेळेला आम्ही काही महाराष्ट्र सरकारतर्फे द्यायला लागलो की कुणीतरी कोर्टात जाणार प्रत्येक राज्यात हीच परिस्थिती सुरू झाली कोणीतरी समोरून कोर्टात जायचं आणि प्रश्न विचार यांची लोकसंख्या किती एम्पेरिकल डाटा कुठे आहे अगदी आपल्याला मागच्या वर्षाचीच गोष्ट माहिती असेल की सुप्रीम कोर्टाचे जज न्यायमूर्ती खानविलकर यांनी आम्हाला आढळ आणि सांगितलं की एम्पेरिकल डाटा नाही जोपर्यंत तो येत तो नाही तोपर्यंत आरक्षण नाही पावसाळ्यात सुद्धा त्यांनी आम्हाला निवडणूक घ्यायला सांगितले ब्याण्णव ठिकाणी आम्हाला शून्य आरक्षण महाराष्ट्रात शेवटी मध्ये बाठिया कमिशन वगैरे निर्माण झालं अर्थात तो बाठिया कमिशनचा अहवाल आम्हाला काय मान्य नाही परंतु मध्य प्रदेशला ज्या वेळेला आमच्यासारखीच परिस्थिती खानविलकरांच्या समोर आली त्या खानविलकरांनी सांगितलं महाराष्ट्राचा न्याय तुम्हाला आणि मग त्याने जो काही मार्ग काढला त्या मार्गाने आम्ही पण तो महिनाभरामध्ये मार्ग काढून ते आरक्षण जेमतेम थोडसं थोडस ते वाचवलं आरक्षण हे कशासाठी आहे हे आरक्षण शिक्षणासाठी नोकरीसाठी आणि राजकारणामध्ये सुद्धा आहे पण आणखीन एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे ते म्हणजे सुमित्रा खासदार सुमित्रा महाजन नंतरच्या लोकसभा सभेच्या अध्यक्ष त्यांची एक सोळा खासदारांची कमिटी निर्माण झाली ओबीसीचा अभ्यास करण्यासाठी आणि त्यांनी रिपोर्ट दिला की ओबीसीची परिस्थिती फार वाईट आहे त्यांना जसं आपण दलित समाजानं आणि आधीच आदिवासी समाजाला भारत सरकार निधी देतो वेगळा राज्य सरकार निधी देतो वेगळा तसं ओबीसीना द्यायला पाहिजे पण ओबीसीची जनगणना आणि आमच्याकडे डाटा नाही तो सेन्सस कमिशनने आम्हाला मिळवून द्यावा मग तो काय झाला नाही मग मनमोहन सिंग कमिटी आली त्याच्यामध्ये पवार साहेब पण होते चिदंबरम होते त्यांनी तेच सांगितलं की ओबीसी ना मदत करायलाच पाहिजे परंतु डाटा नाही तो सेन्सस कमिशनने द्यावा दोन हजार दहाला ला आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो सु, समता परिषद आणि सांगितलं की अकरा अकराला जी जनगणना सुरू होईल दोन हजार अकराला जात गणना करा सुप्रीम कोर्टाने सरकारला विचारलं भारत सरकार काय म्हणणं आहे दरम्यानच्या काळात खासदार आमच्या समीर भुजबळ त्यांनी मुद्दा उपस्थित केला लोकसभेत आणि त्यांना स्वर्गीय मुंडे साहेब लालू प्रसाद यादव शरद यादव मायावती मुलायमसिंग यादव काँग्रेसचे काही लोक सगळ्यांनी सपोर्ट केला काँग्रेसच्या मंत्रिमंडळामध्ये साहेबांनी सुद्धा सपोर्ट केला शंभर खासदार उभे राहिले आणि मग प्रणब मुखर्जीने सांगितलं की आम्ही करतो म्हणून त्यामुळे सुप्रीम कोर्टातली केस आमची मागे आली ठीक आहे पण त्यांनी ते सेन्सस कमिशन कडून करायला पाहिजे ते केलं नाही आणि प्रत्येक राज्यावर सोपवलं की ग्रामविकासने गावात करायचं नगर विकासने नगरात करायचं आमचे काय बरोबर झालं नाही तो डाटा अजूनपर्यंत काय आला नाही थोडक्यात म्हणजे आमची पण त्यावेळेला फसगत झाली आणि मग तुम्हाला माहिती आहे की परत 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 त्यामुळे ना निधी आम्हाला मिळायला लागला ना आरक्षणाच्या ज्या बाबतीमध्ये आप पुणे कोर्टातून आमचं आरक्षण त्याच्यावर मोठ ठेवायला लागला तर यासाठी आमची सतत लढाई होती सुरू आम्ही आभारी आहोत मोदी साहेबांचे आणि मंत्रिमंडळाचे की त्यांनी हा निर्णय घेतला शेवटी आपण जात गणना करू सेन्स कमिशनने जातगणना करणं आणि जे प्रणब मुखर्जीने जी गणना करायला सांगितले त्याच्यामध्ये मूळ फरक असा आहे की सेन्स कमिशनरची जी, जी जातगणना आहे ती फार शास्त्रीय पद्धतीने होते खोटी माहिती चुकीची माहिती जर दिली तर त्याला कायद्यानं शिक्षा आहे तस या दुसऱ्या जातगण जे झाले आमची त्याच्यामध्ये काय नव्हतं स्वरूपाची होती असं मी समजतो काही फायदा आम्हाला झाला नाही त्यामुळे आता ही जी जातगणना होईल ही अर्थातच त्या दशवार्षक जनकधन बरोबर सेन्सस कडून होणार मला आठवतं दोन हजार एकोणीसच्या काहीतरी दरम्यान निवडणुकीच्या वेळेला अगोदर काहीतरी राजनाथ सिंग यांनी सांगितलं मला दोन हजार एकोणीस एको नंतर चोवीस साठी ज्या वेळा एकवीस साठी सुरू होणार होते त्याच्या अगोदर सांगितलं होतं मध्ये तो, तो करोना आला की त्यावेळेला राजनाथ सिंग यांनी सांगितलं होतं की आम्ही जातगणना करू म्हणून मला बरोबर आठवतं तुम्ही तुम्ही जे वर्तमान महा मीडियाचे जे आहेत ते वर्तमानपत्रावर का काढा शोधून तुम्हाला काय असेल कोरोनामुळे हे सगळं पुढे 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 आजपर्यंत आलं आता आम्हाला आनंद या गोष्टीचा आम्ही त्याबद्दल भारत सरकारच अभिनंदन करतो आणि ज्याने ज्याने जे आहे या कामाला हातभार लावला आवाज उठला त्या सगळ्यांचे आम्ही उपकृत आहोत मुळे महापालिका निवडणुका लांबतील काय लांबण्याचा काय प्रश्न काही लांबण्याचा प्रश्न नाही आहे हे सगळं जे आता ऑटोमायझेशन एवढं काही झालेलं आहे की त्याच्यावर झटपट सगळ्याच गोष्टी येतात काय आणि हे घेऊन जाणार प्रत्येक गोष्ट येस नो येस न करत जाणार ज्या गोष्टी ज्या जनगणनेच्या वेळेला विचारतात त्याच्या दोन चार पाच गोष्टी जास्त आहेत बाकी काय आणि ऑटोमॅटिक सगळं त्याची बेरीज वगैरे होत जाते तर ऑटोमायझेशन खूप आहे ना त्याच्यामुळे सहज होण्यासारखं आहे आणि हे प्रशिक्षित असतं ते सगळे लोक दश वार्षिक लोक त्यांना शिक्षण दिलं जात कशा रीतीने भुजबळ शिवसेनेत राहिले असते तर मुख्यमंत्री झाले असते असं संजय राऊत आज म्हणतात आता संजय राऊत म्हणतात ते बरोबर आहे बाळासाहेबांनी सुद्धा अनेक ठिकाणी ते बोलून दाखवलं पण आता ठीक नाही अजित पवार म्हणाले होते की महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे पण राही भिडे यांनी म्हटलं होतं की महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे पण तसा योग यावा लागतो मलाही मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे पण अजून त्याचा योग आला नाही असं अजित पवार म्हणाले आणि त्यावरच संजय राऊतांनी ते म्हटलं होतं आता तुमचा योग त्यावेळेला जुळून आला होता पण तो दुर्दैव